धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात येणार का? तर मंत्री छगन भुजबळ यांनी केलं मोठं विधान. महाराष्ट्रातील राजकारणात विविध घडामोडी घडत आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर टीका टिप्पणी केली जाते. त्यातच एका प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर धनंजय मुंडे हे पुन्हा मंत्रिपदावर येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. असं असतानाच यावर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठं विधान केलंय. पुण्यात छगन भुजबळ यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी विविध मुद्द्यांवर भाष्य केले आणि ते म्हणाले की धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घ्यावं का, हा निर्णय मुख्यमंत्री आणि अजितदादा यांनी घ्यावा. धनंजय मुंडे यांना सगळी क्लीन चिट मिळाली आहे का? जे आरोप होते ते वेगळे होते, त्याविषयी मी बोललो होतो. धनंजय मुंडे यांच्यावर जे गंडांतर आले त्यावर निकाल लागला तर हे निश्चित होणार आहे. हा वाद मिटलाच पाहिजे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकले. त्यानंतर जे काही घडलं त्यावरही भुजबळ यांनी भाष्य केले. थोडी चूक छावाच्या काही लोकांकडून झाली आणि मोठी चूक आमच्या लोकांकडून झाली. अध्यक्षांसमोर पत्ते टाकणे हे गैर होतं. ते रमी खेळत नव्हते. छावाचे काही कार्यकर्ते अजित पवारांनाही शिव्या देत होते आणि म्हणून सगळा पुढचा प्रकार झाला.
म्हणून असं आहे ना की हे असे आरोप होत असतात. तर कित्येक वेळा ते आरोप बरोबर असतात, कित्येक वेळा ते आरोप चुकीचे असतात. आणि मग त्याच्यावर एकच उपाय असतो, तो म्हणजे कोर्टात जाणं आणि पूर्णपणे त्या आरोपांची छाननी करणं. आता ती छाननी केल्यानंतर असं आढळलं की धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप करण्यात आले त्याच्यात काही तथ्य नाही, तर कोर्टाने त्याप्रमाणे निर्णय दिले.
पण धनंजय मुंडेंना सातत्याने
सध्या एव्हरीबडी हॅज, सगळ्यांना ते ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे, स्वीकारायलाच पाहिजे.
पण बदनामी सातत्याने त्यांची केली जाते.
ते चालतं असं तर काय नाही. राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असलेल्या लोकांना काही आमच्याकडून चुका होतात, काही आमच्या सहकाऱ्यांकडून चुका होतात, काय काय, आणि मग ते तो त्रास तर भोगावाच लागतो.
त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं धनंजय मुंडेंना.
असं ते आता मुख्यमंत्री आणि विशेषतः अजितदादा ठरवतात.
तुम्ही एक 24 मेला विधान केलेलं होतं की धनंजय मुंडेंना जर क्लीन चिट मिळाली तर त्यांचं जे खातं आता तुम्हाला देण्यात आलेलं आहे त्याचा तुम्ही राजीनामा देणार.
हां, क्लीन चिट मिळाले का त्यांना सगळी?
आता या कृषी विभागाच्या घोटाळ्यात.
चला पुढे घ्या. मी काहीतरी विचारत नका बसू.
दुसरं लाडक्या बहीण योजना
त्यांच्यावर आरोप पुरते मूळचे आरोप काय आहेत ते वेगळे आहेत, ते तिथले झालेल्या लढाया, मारामाऱ्या, खून त्याच्यावरच आहे.
संतोष देशमुख. संतोष देशमुख नाही नाही, ते कृषी विभागात.
याच्यावरच होतं का? आता जो काल निकाल आला त्याच्यावर होतं का क्लीन चिट? मग कशाला विचारता? चुकीच्या विचार मी तुम्हाला उत्तर देणार नाही परत.
दुसरं लाडकी बहीण,
आणि मी तुम्हाला सांगतो की अशा रीतीने तर मी तुमची तक्रार पण करेन की जर वडाची साळ जर पिंपळाला लावले तर काय, जिथे ते निर्दोष ठरलं तिथे ते ठरले, तेवढंच सांगितलं. पण त्यांच्यावर ज्यासाठी जे आहे हे गंडांतर आलं त्याच्यातून क्लिअर झाल्यानंतर मग विचार निश्चितपणे होणार.
लाडक्या बहीण योजनेसाठी
असं नाही की वाद मिटलाच पाहिजे.
असं आहे की माझ्या मते थोडी चूक छावाच्या काही लोकांकडून झालेली आहे आणि मोठी चूक या लोकांकडून, तुमच्या लोकांकडून पण झालेली आहे. एक तर मी स्वतः ते पाहिलं की त्यांनी जे पत्ते पत्ते त्यांच्यासमोर टाकले. आता कुठल्याही अध्यक्षांच्या समोर अशा रीतीने पत्ते वगैरे टाकणं, ते अध्यक्ष काय रमी बिमी काही खेळत नव्हते, त्यांच्यासमोर हे टाकणं हे गैर होतं. आणि एवढंच नाही, मी आनंद परांजपे म्हणून आमचे दुसरे चांगले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ते तिकडे होते, त्यांना विचार नक्की काय झालं, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ही मंडळी आम्हाला खरं खोटं माहीत नाही, अजितदादांना त्यातलं नाव शिवाय ते तिथून चालली होती काय, आणि ते आमच्या कार्यकर्त्यांनी ऐकल्यानंतर मग हा तो सगळा पुढचा प्रकार झाला. पण तसं जरी झालं तरी क्रोध जो आहे हा आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.